तर ह्या ज्योतिष अधिवेशनामध्ये अनेक लोक असे, सर पुन्हा एकदा तुमचा परिचय.
मी प्रदीप पंडित आणि ज्योतिषशास्त्रातील अष्टक वर्ग या विषयाचा मी विशेष अभ्यास करतो.
बर,
त्यावर माझं एक पुस्तक देखील प्रसिद्ध आहे आणि त्यात मी सोनिया गांधींवर एक चॅप्टर लिहिलेला आहे.
ठीक आहे. आता सगळ्यांचं भविष्य आपण एका पाठोपाठ एक घेऊ.
सोनिया गांधींच्या
थांबा ना, मोदींच्या पासून सुरुवात करू, कारण मगाशी तुम्ही सांगितलं मोदींचं काय होणार.
मोदींची पत्रिकाच इतकी स्ट्रॉंग होती या 10 एक वर्षामध्ये की त्यांनी सगळा भारत कॅप्चर केलेला आहे. परंतु आता ते अध्यात्माकडे वळणार आणि 1-2 वर्षामध्ये ते अज्ञातवासामध्ये वगैरे स्वतःहून जाणार.
बर, अमित शाह.
हां, अमित शाह नंबर 2 पोझिशन.
अमित शाह. बर,
मुख्य म्हणजे मला सांगायचं ते आपण उद्धव ठाकरेंना हलक्यामध्ये घेऊ नये आपण.
ते बोलूयाच की आपण जरा केंद्रीय. बर
म्हणजे किती त्यांच्या उद्धव ठाकरेंची सध्या वाईट परिस्थिती असली तरी त्यांची ते वकूफ राखून असणार.
बर, काय होणार उद्धव ठाकरेंचं?
आपण त्यांना जे झिरो पोझिशन होईल असं वाटत होतं तशी झिरो पोझिशन त्यांची होणार नाही. त्यांचं अस्तित्व राजकारणामध्ये टिकून राहणार.
Raj Thackeray.
हां, Raj ठाकरेंना काही अस्तित्व नाही.
Raj Thackeray नाहीये.
नाही नाही.
बर, Devendra Fadnavis.
Devendra Fadnavis लंबी रेस का घोडा आहे आणि कुंडलीवरून आणि आज ना उद्या दिल्लीकडे कूच करणार.
हे कुंडलीवरून सांगताय ना तुम्ही? बर बर, योगींचं पण बघितलं की काय तुम्ही मग?
योगींचं नाही पाहिलं मी, परंतु लोकांचा जो एक प्रश्न असतो की खरं ज्योतिषशास्त्र खरं आहे का, तर प्रमोद महाजन यांच्या केसमध्ये अंकशास्त्र अगदी 100% दिसून येतं. सोनिया गांधींच्या पत्रिकेमध्ये दिसून येतं की त्यांच्या राजीव गांधीचा झालेला मृत्यू आणि विशिष्ट वेळी राजीव गांधींचा जो मृत्यू झाला, आमच्या भाषेमध्ये आम्ही त्याला मकर शनी म्हणतो. मकर शनीमध्ये असताना राजीव गांधींचा मृत्यू झाला आणि हा मकर शनी सोनियांच्या पत्रिकेमध्ये अतिशय बलहीन होता.
एक.